आज शुक्रवार अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस, संत आयरेन्युइस स्मृती. मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग येशू डोंगर उतरल्यावर लोकांचे थवे त्याच्या मागे चालले आणि पहा, एक कुष्ठरोगी त्याच्याकडे आला आणि त्याच्या पाया पडून त्याला म्हणाला, प्रभूजी, आपली इच्छा असली तर मला शुद्ध करण्यास आपण समर्थ आहात. तेव्हा त्याने हात पुढे करून त्याला स्पर्श केला आणि म्हटले, माझी इच्छा आहे, शुद्ध हो. लागलेच त्याचे कुष्ठ जाऊन तो शुद्ध झाला. मग येशूने त्याला म्हटले, पहा, हे कोणाला सांगू नकोस, तर जाऊन स्वतःच याजकाला दाखव आणि त्यांना प्रमाण पटावे म्हणून तुझा शुद्धीकरिता मोशेने नेमलेले अर्पण वाहा. मनन चिंतन. मनुष्य पूर्णपणे सजीव आणि सक्रिय असणे हाच परमेश्वराचा गौरव आहे, असे उद्गार संत आयरेनियुस यांनी काढलेले आहेत. ख्रिस्तसभा आज त्यांची स्मृती साजरी करीत असताना येशू एका कुष्ठरोग्याला बरे करतो आणि पुन्हा एकदा त्याची मूळ प्रतिष्ठा त्याला मिळवून देतो. इस्रायली समाजात कुष्ठरोग्याला अतिशय हीन दर्जाची वागणूक दिली जात असे. त्याला जनमानसात फिरत येत नसे. त्याला गावकुसाबाहेर राहावे लागे. रस्त्यावरून फिरताना अशुद्ध अशुद्ध असे ओरडावे लागे. फाटलेले कपडे, पिंजारलेले केस, खालावलेला चेहरा आणि वरचा ओठ हाताने झालेल्या अवस्थेत एक कुष्ठरोगी येशूकडे येण्याचे धाडस करतो, कारण शरीर कुष्ठरोगाने गांजलेले असले तरी त्याचे अंतःकरण श्रद्धेने सजलेले होते. येशू त्याला केवळ बरे करीत नाही, तर पुन्हा एकदा आपली धार्मिक कर्तव्ये पार पाडण्यासाठी बलसंपन्न करतो. त्याला मंदिरात पाठवून याजकाची भेट घ्यायला सांगतो. मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे आपले अर्पण करायला सांगतो. माणसाला त्याची स्वप्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी मी माझ्या परीने काय काय करू शकतो?